Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गुंजोटी इथं महादेव मंदिरात श्री महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी. उमरगा तालुक्यातील गुंजोटी इथं दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील विविध महादेव मंदिरात श्री महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली होती. सर्वच महादेव मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्याबरोबरच मंदिरांना फुलांनी सजवण्यात आले होते. महाशिवरात्रीचा मुख्य कार्यक्रम घंटा मठ इथं हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. मग गुंजोटी इथं घंटा मठ महाशिवरात्री महादेव पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न करण्यात आला. भाविक भक्तांचे आज महाशिवरात्रीचा पावन दिवस, शिवशंकराची आराधना करण्याची शुभ संधी, महादेवाच्या कृपेनं आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट आणि अडथळे दूर होवोत म्हणून परिसरातील हजारो भाविक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी घंटा मंठाचे कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गुंजोटी गावातील नागरिकांचं मोठ्या संख्येनं उपस्थित होते. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.